दे इथं टाक टाक टाक, आपला सामान बे अरे जाईन. ठेव. टाक पटकन, अरे जाईन.
आणि मी सगळ्यांच्या पर्सनल पर्सनल गोट्या. एक.
ऐक.
कुदलं नाही.
खेळ.
घे ना
उर्वी आलं या.
दोन.
ज्ञानेश, गप्पा बैस.
दोन. दोन.
थांब ग भूमी. आठ.
आठ.
पप्पा.
कप्पे कमी पाडले आहे हो भूमीतून, अडी तीन राहता.
आठ आहेत.
नाही रे.
बरोबर आहे.
हे बघ, हे इथलचे आणि इथलचे.
आठ आणि किती? एक.
किती? हा या.
पिवळे माझ्याकडे बघ.
खेळ ज्ञानू सोबत खेळतो तू.
हे बघ, हे बघ, ट्रेन बनवतोय.
तीन.
तुला माहितीये का मी ट्रेन बनवतोय?
हो.
एक, दोन, तीन.
तुला माहितीये का कुठे?
हा, मला खेळणार.
दुर्गा उठली.
जोयच्या जोय झाली.
उठली गोटी.
वापस एकदा खेळ.
तीन.
तीन.
हा.
मी येते,
खेळ
हे बघ ना,
मी.
ना, मी फक्त अशी हलवते.
माझी ट्रेन कशी,
अरे आठच पडताय हो.
आठ.
ना दोन.
दोन.
बघ ना माझी ट्रेन कशी लंबी जाते.
हे आठ आणि हे दोन.
तू नको येऊ, तू नको येऊ, तू नको येऊ, पडून टाकेल, पडून
दोन.
दोन.
टाकेल तू. दे.
एक, दोन, तीन.
हा, असंच लाव. तोपर्यंत ट्रेन भरली.
एक.
अय, माझी गोटी आहे ती.
तुझे का मोबाईल मध्ये पण.
अरे आय एक चिचोऱ्या बिचोऱ्या काय माहिती हो, येऊन जात नाही असे. सगळं सारखं दिसत.
उठली. सांगते का ब उठी गेली ना.
सगळे सारखं दिसत. सगळं सारखं असतं. भूमी उलटन तुझी एक पुढे चालली गेली असते.
जाऊ दे ना, उलटती आहे ना, एवढ्या गुंतवून टाकली असते तिने.
तीन.
माझी एक गोटी कुठं आहे? तिथं आहे ना.
एक.
एक.
ए हा भूमी, ते ते काही बरोबर नाही देत आहे बघ. तुझ्या मम्मीला किती वेळेस आठ पडलं.
हे नको घेऊ बाकीचं.
हे बघ.
तीन.
आम्हाला जास्त पडताय.
ऐकू हे घे.
तीनशे उठली.
आ, कुठं
भेटले दोन.
भूमी तीनला उठली तू.
आठ. आठ आणि दोन.
दोन.
मी आता देणार आहे.
आठ.
Bullet train.
अरे म्हटलं आठ पडते.
तीन.
Bullet train, bullet train.
कोण जाय माया?
पिवळं.
पिवळाय तू.
Bullet train, bullet train.
बापारे, आठ.
8.
आठ गरे पडताय बहिणीले.
आठ. चलो चलो, अंदर भागो, चलो.
तू न उठवलं कोणाले?
भूमीला.
हा.
आठ आणि एक.
कसं ग?
एक गोटी कुठे गेली?
ते ते
आई कसं? आई कसं?
कसं?
8 नाही कसं उठवलं?
अगं म्हणजे कोणी जर नाही उठवलं असलं ना तर त्याला मध्ये नाही जाता येत घरामध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक. चलो.
माहित आहे का तुला?
खेळ.
शेवट.
मी एकूण घुशीन ना.
हो.
मला 8 का नाही पडत?
जल्दी से बर्गर खा ले.
किती आले? तीन.
बर्गर नहीं, बर्गर नहीं खाता रे. हे बघ, माझा पाय खूप गरम झाला.
तीनच पडले.
बसा.
हे कोण आहे?
ओम स्वाहा. ये देख मेरा कमाल कैसे होता है. ये मेरा सीधा बना, सीधा बना.
आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. नाही रे भाऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हा.
पूरा
अरे ना, आठ पडल ते ना.
झालं ना रे, झालं ना.
आठ पडल ते आठ. कोण आहे रे बा?
अरे उठाली रे.
अय, उठत नाही.
उठ नाही का?
नाही.
ओय, बाजू आहे ना.
डम डम
3.
बाजू आहे.
डम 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 डम.
कुठे वय गोट्या? भूमी, तुझे किती पडले ग?
3.
तीन.
आई थांब.
हिला उठव ना मावशीला, तीन ना.
दोन्ही बी उठतील त्या.
नाही, एकच एकच ना.
आई थांब आई.
थांब रे, तिचं उदे.
2.
दोन.
Super hero.
नाही, राहू दे इथं.
का हो, एक गोटी बरं उचलाय राहिलाय.
ती देते संध्याकाळी तू.
मायले मायले कितीच बनलंय ते.
एक.
काही कामानी आला. पाणी आहे काय पाणी?
8 8.
किती पडले ग भूमी? 8 पडले रे, थांब रे.
मी की पाहतो आहे कसे पडता. थांब रे, बंदूक बनवू आपण, बंदूक बनवू आपण.
8 आणि 2.
थांब, तू खेळून घे, मग माझं संपलं की आपण बंदूक बनवू. हा.
हे 8, हे 2,
खेळ.
मला एकदा पण नाही पडला.
<laughs> तू आणि कोणाला उठवलं पण नाही आहे.
आता तर मावशीला उठवलं.
हा, ते झालं.
या कुठला?
3,
बस ना आता.
एक, दोन.
उडवत्या मामाला.
2.
उलट एक अजून पुढे चाललं गेलं.
ठेव ग दुर्गा त्याला मागे. 8.
हे बघ, असा पाडायचा.
त्यात 2 पडले.
किती पडले?
2.
तीन आणि
दोन आहे का? हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2.
आठ.
ये तो फंस गई.
तू ही वाली आठ घे, हे दोन दे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
पहिले कसे करत, कधी गोटीला हात लागला, येत चालवणी बळी,
हा चला.
येत चालवणी बळी म्हणत.
4. नाही वा भूमी, तू या नंतर 4 कुकून कुकून पडले त्याचे.
भूमी एवढ्यावरती नको फेकू, काही पडता नाही त्याच्यानं. दोन चालव ना.
3.
तू दोन चालव ना ग.
ज्ञानेश, हात सोड माझा.
आई खूप छान दिसते.
मी एकाच जागी लटकली आहे
Thank you.
इथं.
2. दोनच आले हा.
भूमीला चांगले पडता नाही अडीच गुण म्हणजे.
आणतो भूमा, मी पाडते तुले. आण.
नको, राहू दे.
बांगडी आहे ते.
पाड मग. 2.
काय?
सर्व तरी जमा कर.
<laughs>
आता काय करू बाबा? हे तुम्ही दोघे आहे ना उडवायला पुढे. एक दोन गेली तर चार किंवा तीन गेली तरी
कोण आहे? काय नाही.
तीन तीन थरा.
बरं आहे.
कोण आहे हो?
मावशी उठले.
फुलला आहे, कोण आहे? हा.
हे कोण आहे?
नाही माहित नाही मला.
झालं का?
अडीच देता, अडीच देता हिरे.
नको ना बे, झाला. अय, मी ना उठ्याचा खेळत नाही.
मी तेच म्हणते.
जाऊ दे, जाय हे काही नाही.
मी ना पाहिले नाही रे, आता किती पडले तर.
कमी पडले असते म्हणून डबल दे.
नाही रे.
क्यू का?
एक पडला. खेळ.
तीन.
तीन.
हाडी कोण नाही म्हणजे एक, दोन, तीन, एक, दोन, तीन.
मोजून तरी पण 1, 2, 3 करतो.
भूमी, पाय उचल.
8.
आठ.
आठ. बाबा, किती वेळा पडतात या मम्मीला.
आठ आणि तीन, दोन.
2.
ठेव इथं.
उई.
आणि तीन का? तीन.
3 नाही, तुला 8 आणि 2 पडले होते.
दोन होते का? हा, राहू दे मग. बरोबर झालं, बरं झालं तुम्ही ते सांगितलं मला.
नाही नाही, तू इथं थांब थांब, तू इथं.
नाही, बरोबर.
एखादा मी मधी घुशीन.
हम्म.
थोडी तुला उठवायला येईन.
दुर्गा आलेली आहे ना.
खेळ ग पटकन.
ती मला उठायला की मी तिला जाऊन ते ना पुढे.
एकच गोटी उठली अरे. एक.
एकच पड.
जाऊ दे, हे उठायच दे.
सुपर हिरो मी आता बंदूक बनवून देईन तुला हा?
पोपटी गोळी.
आता आणि मी हे खेळून घेऊ दे. आठ. ऐ.
तिने अरे राहिलाय रे.
आहा.
काय गेले कामाचे.
यांना आठ पाडले ना. ते एक ना, राहू दे.
तीन.
17, 18, 19, 19, 15.
तीन आहे ना. पिवळ्या बसल्या.
पिवळी नाही, हिरवी.
थांबा रे
पिवळी आहे माहित.
हिरवी ताडीच बसली कवाची.
लेकर. किती पडले भूमी? दिसता नाही मला.
3.
इथून बघ ना, तिथून का बरं बघते?
तीन.
तर आता चेनचं काम पडलं तर याचं खाली गेलो, कारण याचा शर्ट बी आता खराब.
कशी गेली का तू मध्ये?
300 मध्ये गेली ना. किती आहे? एक. हं. खेळा.
8.
पिकली माझी एक गोटी पिकली.
8.
दे मग आठ.
शेंगदाण्याचं पटकन.
उडी राहिलाय.
ओ, चार.
अप्पा, तिथं याच्या मागे आहे शेंगदाण्याचा पट.
ए कावा एक होत.